एवढी हाडं झाल्यात आणि हे आणि एवढं आत्ता वाढून गेल्यात, म्हणजे जवळपास दोघांच्यात 1 किलो त्यांनी वाढून रिकामे झाल्यात. तर नमस्कार मंडळी, मी रोहित पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या आवडत्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Baba's Food Vlog. तर मंडळी, खूप दिवसापासून या हॉटेलचं नाव ऐकून होतं की बाबा इथं unlimited gawran chiken मिळते आणि 2-3 मित्रांनी पण मला सजेस्ट केलं होतं की खरोखरच इथं जेवण चांगलं मिळते. तर आज आपण बघायला आलेलो आहे हॉटेल दौलतमध्ये, जिथं unlimited gawran chiken मिळतं. आणि तर बघूया आपण आज की चिकन नेमकं कोणत्या क्वालिटीचं मिळतं आणि अनलिमिटेड खरोखर मिळतं का. तर चला बघूया हॉटेल दौलतचं गावरान चिकन अनलिमिटेड. नमस्कार, तुमचं बरंच नाव ऐकून आलोय.
नमस्कार. हां,
बरं, आपल्या इथं unlimited gawran chiken मिळते असं म्हणे,
होय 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 होय. कोल्हापूर जिल्ह्यात आपल्या अनलिमिटेड देणारं हे पहिलंच हॉटेल आहे आपलं.
खरंच काय?
होय होय होय.
म्हणजे बाहेर सांगतात एक आणि इथं मिळणार वेगळं असं काय नाही ना?
नाही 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 नाही, तुम्ही का नाही खाऊन दमचिला, पण आम्ही वाढून दमणार नाही.
बर, होय का?
होय होय होय.
बर, ताटाची किंमत किती?
<laughs> ताटाची किंमत आपल्या 250 रुपये आहे.
बर, म्हणजे परवडण्यासारखं आहे.
250 रुपयेमध्ये तुम्हाला जितकं खाशीला तितकं सगळं अनलिमिटेड तुम्हाला मिळणार आहे या ठिकाणी.
हा, आणि ताटाला काय काय येणार?
ताटाला येणार आपल्या गावरान चिकन स्पेशल असं तांबडा पांढरा, सोलकढी आणि रोटी चपाती, रोटी किंवा चपाती आणि राईस, मसाला राईस आपला स्पेशल असतं.
बर बर, हा हा, बघा नंतर जेवायला बसल्यावर शब्द फिरणार नाही ना?
अहो तुम्ही खाऊन दमशिला, पण आपलं वाढून कधीच संपणार नाही.
बर, ठीक आहे, चला लावा एक गावरान स्पेशल लावा.
हा, ओके. हा आपला गावरानचा तांबडा रस्सा, हा आपला स्पेशल असा पांढरा रस्सा आहे. हे जे दिसतंय तुम्हाला ते सगळं तूप आहे.
बर, पूर्ण गंज संपतोय दिवसभरात.
होय होय. त्यात आपण आता स्पेशल असं आपलं हॉटेलचं स्पेशल म्हणजे गावरान चिकन बनवणार आहे.
हा,
गावरान चिकन तयार आहे. हे आलं डायरेक्ट गावरान, गरमागरम अशी रोटी.
तर मित्रांनो, शेवट आपल्या समोर ताट आलेला आहे. आज इथं तुडुंब असं जेवून जायचं आहे. जे काय बाबा महिनाभर किंवा 2 महिने जे काही चिकन वगैरे काय खाल्लेलं नाही आहे त्याची पूर्ण कसर काढायला मी इथं आलोय आणि ती काढल्याशिवाय मी जाणार नाही आहे. हे ताट घेतलंय मी फक्त हाडं ठेवायला. तुम्हाला दाखवतो की नेमकं हे चिकन वाढतात किती आणि मी खातोय किती. तर चला सुरुवात करूया. आणि पहिला झुरका मारायचा आहे तांबड्या रश्श्याचा. तर झणझणीत असा कोल्हापूरचा गावरान चिकनचा रस्सा खरोखर जबरदस्त आहे, अप्रतिम मित्रांनो, जबरदस्त आहे. आणि हे आपलं नॉनव्हेज मधलं माझं आवडता अमृत म्हणजे आपली सोलकडी, हे जबरदस्त आणि खतरनाक. आणि आता ताव मारूया चिकनवर. तर मित्रांनो, जसं मालक म्हणल्यात, टेस्टमध्ये तर काय विषय नाही आहे, एकदम ओरिजिनल गावरान आहे, काय मिक्स नाही काय नाही. मालक, गावरान संपलंय.
हा. हा, आलो की. तुम्ही फक्त खायचं काम करा हो.
बस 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 बस.
अहो खावा की.
नाही नाही, हे तुमची क्वांटिटी जरा लईच विचित्र दिसते. हे एवढी हाडं झाल्यात म्हणजे खाऊन झाल्यात आणि हे आणि एवढं आत्ता वाढून गेल्यात. म्हणजे जसं ती मागाशी म्हणल्यात तसं त्यांनी तरी काय माघार घेतलेली नाही आहे. आता हे नाही म्हटलं असं तर जवळपास अर्धा किलोच्या आसपास आहे. आणि हे पावशेर इथं वाढलंय आणि हे इकडं पावशेर म्हणजे जवळपास दोघांच्यात 1 किलो त्यांनी वाढून रिकामे झाल्यात. आणि मी जर अजून मागितलं तर अजून ताटाला येणार. त्यामुळे तुम्ही विचार करा, जे अनलिमिटेड अनलिमिटेड म्हणतात त्याचा खरा अर्थ काय तो तुम्हाला इथं आल्यानंतर कळणार आहे. आता मला ओव्हरलोड झालंय, पण आता वाढले म्हणल्यावर संपवायला पाहिजे. क्वांटिटी आहे म्हणून क्वालिटीत फरक नाही आणि क्वालिटी आहे म्हणून क्वांटिटीत माघार नाही. दोन्ही गोष्टी एकाच ठिकाणी.
माझं खाण्याकडे लक्ष आहे, तुम्ही पत्ता बघा, लवकर हजर व्हा. मित्रांनो, अखेर जेवण झालंय आणि हातात बघता हे दोघा जणांनी संपवलेलं चिकन आहे, तिची हाडं आहेत. आता ही हाडं जवळपास अर्धा किलोला जास्त आहेत. मग आम्ही चिकन केवढं खाल्लं असेल विचार करा. दोनच ताटाचं पैसे देणार, ते पण 500, त्याच्यावर 1 रुपये देणार नाही आहे. आणि एवढं चिकन खाल्लंय. तुम्ही जर ह्याच्यापेक्षा जास्त कुठं क्वांटिटी खाल्लं असाल तर त्याचं पण नाव सांगा. आणि जर तुम्ही सुद्धा एवढं खाऊ शकत असाल तर नक्की एकदा व्हिजिट करा आणि दाखवा तुम्ही किती संपवू शकता. मालक, आता जर इथं तुमच्या हॉटेलला यायचं झालं तर कुठं यायचं?
हां. हां, आपल्याला जर 250 रुपयेमध्ये अनलिमिटेड जर पोटभर जर तुम्हाला जेवायचं असेल तर कागल balumama road जो आहे, कागलपासून 10 किलोमीटर बामणी नावाचं गाव आहे.
बर. हां हां बर.
बामणी फाट्यापासून जरा तुम्ही पुढं आला 500 मीटर की तिथं हॉटेल दौलत तुम्हाला गर्दीच सांगाल तुम्हाला हॉटेल दौलत कुठं यायचं ते.
हां हां बरं, हॉटेलचं टायमिंग काय?
हॉटेलचं टायमिंग आपल्या सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत आहे आणि संध्याकाळी 7 ते 11.
हां बर बर.
येताना फक्त तुम्ही बुकिंग करून या, कारण बुकिंग केल्याशिवाय आपण कुठलीही ऑर्डर घेतली जात नाही.
हां, ओके. मोबाईल नंबर सांगा.
माझा फोन नंबर आहे 7972826099.